नमस्कार मंडळी, पारंपरिक कोळी बांधव गव्हाण गावातून आज नारळी पौर्णिमेच्या उत्सवानिमित्ताने दर्यासागराला नारळ अर्पण करण्यासाठी चाललेले आहेत. तरी दर्यासागराने नारळ अर्पण करून शांतता शांत राहावे आणि द- कोळी बांधवांना भरभरत मच्छी मिळावी ही दर्यासागराला प्रार्थना.
आज गव्हाण कोळीवाड्यांमध्ये पहिल्यांदाच नारळी पौर्णिमेचा सण जल्लोषात साजरा होत आहे. तरी सर्व मच्छीमार बंधू भगिनींना यावर्षी नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे वर्ष भरभराटीत जावो हे सर्वांना शुभेच्छा देऊन सर्वांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना मच्छीमारांना मोठ्या प्रमाणात मच्छी मिळू दे असे सागर देवाला नमन करतो.
बोला माते की येलकोट येलकोट, बोला गणपती बाप्पा.
नारळी पौर्णिमा हा महाराष्ट्र संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. आगरी कोळी समाजात या सणाचे एक वेगळे स्थान आहे. या सणाच्या निमित्ताने नवी मुंबई पनवेल गव्हाण येथील बांधवांनी हा सण पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा केला. यावेळी सोसायटी अध्यक्ष श्री हितेश कोळी, कोळी समाज अध्यक्ष श्री कैलाश कोळी, उपाध्यक्ष श्री राजेश कोळी तसेच मान्यवर श्री रमेश भास्कर कोळी, ॲडव्होकेट श्री प्र पवार साहेब आणि श्री सुनील ठाकूर ही सर्व मंडळी उपस्थित होती. Shasan Batmya न्यूज चॅनलसाठी आमचे स्थानिक प्रतिनिधी श्री रामनाथ कोळी यांच्यासह मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.